अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या दिव्यांग बांधवांच्या जीवन मरणाचा किंवा त्यांच्या न्याय व हक्काचा हा प्रश्न आहे. या प्रश्नाच्या अनुषंगाने मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागात बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करून शिक्षक व कर्मचारी नियुक्ती प्रकरणी मनपा शिक्षण अधिकारी यांच्याकडे दिव्यांग कर्मचाऱ्यांबाबत फेरपडताळणी करण्याबाबत शिक्षक संघटनांकडून अनेक निवेदनं प्राप्त झालेली आहे. आणि जे दिव्यांग प्रमाणपत्र त्यांनी जे पुढे दिलेले आहेत, सादर केलेले आहेत, त्यांची तपासणी होऊन, पुनर्तपासणी होऊन अपंग वैद्यकीय परीक्षक केम रुग्णालयाने याबाबतचा अहवाल मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण अधिकारी यांच्याकडे जमा केला आहे काय, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की मुंबई महापालिकेच्या शिक्षण विभागामध्ये दिव्यांग कर्मचाऱ्यांची शिक्षकांची संख्या ही 114 इतकी असून त्यापैकी 102 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियमानुसार फेरपडताळणी झालेली नाही. त्यातून संशयास्पद असलेल्या 85 दिव्यांगांच्या प्रमाणपत्राबाबत पडताळणीचे आदेश देण्याबाबत शासन तात्काळ कारवाई करणार का व संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर शासन कोणती कारवाई करणार?
ठीक आहे,
हा अजून एक तिसरा प्रश्न होता अध्यक्ष महोदय, की हा मुंबईचा जरी प्रश्न असला तरी राज्यातील अनेक भागांमध्ये याच पद्धतीचा अन्याय ह्या माझ्या दिव्यांग बांधवांवर होत आहे. राज्यातील खास करून सोलापूर असेल, सातारा, सांगली, नाशिक जिल्हा परिषद शाळांमध्ये बोगस दिव्यांग दाखल्याच्या आधारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरती व बदल्या प्रक्रियेत बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचा वापर हा नाशिक जिल्हा परिषद शाळांमध्ये बोगस दिव्यांग दाखल्याच्या आधारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरती व बदल्या प्रक्रियेत बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. जे शिक्षक पूर्णपणे सुस्थितीत आहेत आणि दिव्यांगांची प्रमाणपत्रे प्राप्त करून बदली बढती करून घेणाऱ्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकामध्ये बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढून काम करणाऱ्या शिक्षक व इतर कर्मचारी यांच्यावर शासन कारवाई करणार का व
एक दिलं की सगळ्यांना चालू होणार, एक तास जाणार. या आठवड्यात. ठीक आहे, चला आता उत्तर घेऊया.
अशा कारवाई झालेल्या असलेल्या कारवाईची स्थिती काय आहे हे कृपया याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्याने सरोजताईने जो मुद्दा मांडला हा सोलापूर नाशिक जिल्हा परिषदेच्या शाळांमधला मुद्दा आहे आणि मुंबई महानगरपालिकेमधला मुद्दा आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये 2024-2025ला 11 जागांची दिव्यांगांची भरती झालेली होती आणि या 11 जागांवर ज्यावेळी आक्षेप आला त्यावेळी पडताळणी झाली आणि पडताळणीतनं सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की 2 दाखले जे आहेत हे 40% कमी मिळाले, त्याच्यामुळे 11 पैकी 9 लोकांना सिलेक्ट करून दोघांना नोकरीमध्ये घेतलेल्या नाही, त्या 2 जागा आपण नंतर भरणार आहोत.
पण पुढे गेला ना आता कसं, आता परत पाठी येता येणार नाही.
आणि जिल्हा परिषदेच्या बाबतीत आपण सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलं की भरतीसाठी आंदोलन झालं, तर ते भरतीसाठी आंदोलन झालेलं नव्हतं, ते बदल्यांसाठी आंदोलन झालेलं होतं.
लेखी उत्तर येईल ना, लेखी उत्तर आलंय. हो तेच
आणि 85 दिव्यांगांचा जो प्रश्न आहे तो सोलापूर, नाशिक आणि या परिसरातला 85 लोकांचा प्रश्न आहे. तरी देखील मुंबई महानगरपालिका ज्या 114 जागांची पडताळणी करायची अशी सन्मान्य सदस्यांची मागणी आहे त्याची देखील पुन्हा एकदा पडताळणी केली जाईल. आणि ज्या ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद आहेत, म्हणजे सोलापूर नाशिक पुरतं मर्यादित नाही तर ग्रामीण भागातल्या सगळ्याच जिल्हा परिषद आहेत त्यांच्या सीओना देखील आदेश दिले जातील की जी दिव्यांगाची भरती झालेली आहे आणि त्यांचे दाखले जे आलेले आहेत त्याची पडताळणी करावी.
बोला.
अध्यक्ष महोदय, यामध्ये हिंदुस्तान टाइम्स या वृत्तपत्रातली एक बातमी आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये जी दिव्यांगांच्या अंतर्गत जी भरती झालेली आहे त्यामध्ये मेडिकल व्हेरिफिकेशन करायला जेव्हा परत एकदा त्यांना सांगण्यात आलं, बहुतांश लोक जे कर्मचारी आहेत ते आलेच नाहीत. जे आले त्यामधले सुद्धा 5 लोक हे दिव्यांगच नव्हते किंवा त्यांची डिसेबिलिटी 40% कमी होती, हे वृत्तपत्रात आलेलं आहे. त्यामुळे माझे यामध्ये 2 प्रश्न आहेत. एक तर जी हॉस्पिटल ही खोटी दिव्यांगांची सर्टिफिकेट देत आहेत, ज्याच्यामुळे जे खरे दिव्यांग आहेत ज्यांच्यावर अन्याय होतोय, या हॉस्पिटल्सवर कुठेतरी चाप लावण्याकरता आपण काही कारवाई करणार का? दुसरं म्हणजे जे कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून शासनाच्या विविध विभागांमध्ये दिव्यांग म्हणून काम करतायत, पण शासनाने जेव्हा व्हेरिफिकेशन केलं तेव्हा लक्षात आलं की हे दिव्यांगच नव्हते, या सगळ्यांचे पगार आपण परत घेणार का?
सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वरुण सरदेसाईंनी जो मुद्दा मांडला त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये 11 जणांचा रिव्ह्यू झालेला आहे, पण उर्वरित देखील दिव्यांगांचा जर रिव्ह्यू घ्यायचा असेल तर ते रिव्ह्यू घेण्याची प्रक्रिया आयुक्तांना सुरू करायला आपण सांगू. आणि एक महत्त्वाचा मुद्दा ज्यांनी सांगितला की जर त्याच्यामध्ये पडताळणी झाल्यानंतर ते दाखले जर खोटे दिले गेले असतील तर त्या देणाऱ्या डॉक्टर्सवर देखील कारवाई करू.
नाना भाऊ बोला.
देतो देतो.
अध्यक्ष महाराज, या सगळ्या भरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आपण करतात आणि पवित्र पोर्टलमध्ये आपल्याला सगळे कागदपत्र आणि सगळे त्याच्यामध्ये टाकावं लागतात आणि मग त्याच्या आधारावरच आपण त्याच्या मेरिटच्या आधारावर आपण सिलेक्शन करतात. पण अध्यक्ष महोदय, या पोर्टलच्या माध्यमातून अजून एक गोष्ट उघडकीस आली. आता जिल्हा परिषदच्या शाळा आणि महानगरपालिकेच्या शाळा, म्हणजे काही शाळा तर कुलूप लावायचं, शिक्षकच नाही, अशी परिस्थिती आज राज्यात आहे. आणि या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून अध्यक्ष महाराज, जसं UPSCच्या परीक्षेत असतात तसं की आता त्याला IFS भेटला तर त्याला वाटतं मला IAS पाहिजे, तर पुढच्या वर्षी पुन्हा तो ट्राय करतो. तसं वेल क्वालिफाईड लोक, मुलं मुली हे समजा प्रायमरी शाळेला लागलेत ते पुन्हा अजून ते पोर्टलमध्ये येतात आणि असं करता करता ह्या जिल्हा परिषदच्या प्रायमरी शाळा सगळ्या खाली पडलेल्या आहेत, शिक्षक नाही, शिक्षक भरू भरू अशा पद्धतीची शाळा सुरू झालेल्या आहेत. पुस्तकं तुमच्या मिळेलच नाही तो भाग वेगळाच आहे, पण शाळेत शिक्षकच नाही. म्हणून मला या प्रश्नाच्या निमित्ताने एवढंच तुम्हाला विचारायचं आहे की हे बोगस दाखले हा प्रश्न आहेच, पण त्याच्यापेक्षा आता जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकच नाही, महानगरपालिकेच्या शाळेत शिक्षक नाही, हे आता सत्र सुरू झालेलं आहे, हे पूर्ण करण्यासाठी शासन म्हणून आपण काय करणार आणि मुलांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी सरकार घेणार काय?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा मांडला तो खरं तर या प्रश्नामधला नाही, तरी देखील मुलांचं हित लक्षात घेता सन्मान्य नानासाहेब पटोले साहेबांनी जी मागणी केलेली आहे ती तपासून बघू आणि शालेय शिक्षण विभागाला तशा पद्धतीची विनंती करू.
प्रश्न क्रमांक 5.
क्रमांक 5, 8361.
तर नमस्कार मंडळी, बघा अशा प्रकारे बोगस प्रमाणपत्र मिळवून नोकऱ्या हासिल करत आहेत, बोगस दिव्यांगाचं प्रमाणपत्र मिळवून नोकऱ्या हासिल करत आहेत, त्याचबरोबर शासकीय योजनेचा लाभसुद्धा घेत आहेत. तर असे बोगसचे लाभार्थी आहेत त्यांच्यावर आता कारवाई होणार आहे. तसेच जे सरकारी किंवा मग जे प्रायव्हेट जे काही आपल्याला प्रमाणपत्र देत आहेत, जे डॉक्टर्स आहेत, जे बोगस प्रमाणपत्र जारी करत आहेत, अशा डॉक्टरांवर सुद्धा कारवाई होणार आहे. आणि ज्या लाभार्थ्यांनी असे बोगस प्रमाणपत्र मिळवून नोकरी घेतलेली आहे तर त्यांच्यावर कारवाई होणार आहे. त्यांचा जो पगार आहे आतापर्यंत त्यांनी घेतलेला तो पगारसुद्धा वापस घेणार आहे का, असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.